जेवढे करारी तेवढेच खेळकर, जेवढ्या धडाडीचे तेवढेच संयमी. निर्णय घेताना कधी कठोर, पण जनतेच्या प्रश्नांवर नेहमी थेट. प्रशासनात अधिकारी, राजकारणात रणनीतिकार. कितीही मंत्रिपद लावली, कितीही अधिकार दिले, लोकांसाठी ते मात्र कायम दादा राहिले. महाराष्ट्राचं राजकारण ज्यांच्या निर्णयांभोवती फिरत राहिलं, ते महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व म्हणजे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. आज आपल्याबरोबर हे नाही, पण त्यांनी घडवलेले निर्णय, उभारलेली यंत्रणा आणि त्यांच्या कार्याचा ठसा महाराष्ट्राच्या वाटचालीत कायम राहील. महाराष्ट्राने अनेक नेते पाहिले, काही वक्ते, काही आंदोलनकर्ते, तर काही प्रशासक. पण सत्ता, अर्थकारण, पाणी, ऊर्जा, ग्रामीण विकास आणि राजकीय रणनीती या सगळ्यांवर एकाच वेळी पकड असलेलं नेतृत्व क्वचितच पाहायला मिळतं. अजित पवार नाव उच्चारताच निर्णय, गती आणि परिणाम यांची आठवण होते. हा केवळ नेता नाही, हा आहे महाराष्ट्राने पाहिलेलं सर्वात बहुआयामी नेतृत्व. अजित पवार यांचा प्रवास सहकारी चळवळीतून सुरू झाला. साखर कारखाने, जिल्हा बँका, ग्रामीण संस्था इथून त्यांनी ग्रामीण अर्थव्यवस्थेची नाडी ओळखली. हा अनुभव पुढे त्यांच्या प्रत्येक निर्णयामागे दिसतो. राजकारण त्यांच्या हातात वारशाने आलं असलं, पण प्रशासन त्यांनी मेहनतीनं शिकून घेतलं. अजित पवार अनेक वेळा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री राहिले, पण त्यांची ओळख दुसरा क्रमांक अशी कधीच नव्हती. वेगवेगळ्या सरकारांमध्ये, वेगवेगळ्या राजकीय गणितांमध्ये निर्णय घेणारा केंद्रबिंदू म्हणूनच त्यांची भूमिका कायम राहिली. समन्वय, दबाव आणि परिणाम तीनही हाताळण्याची क्षमता त्यांच्याकडे होती. अजित पवार यांनी महाराष्ट्रातील सर्वात वजनदार खाती सांभाळली. वित्त व नियोजन मंत्रालय, जलसंपदा, ऊर्जा विभाग, ग्रामीण विकास आणि सहकार, कृषी ही खाती फक्त सांभाळली नाही, त्यांनी त्या खात्यांवर आपली कार्यशैली ठसवली. अजित पवार यांचं नेतृत्व भाषणांवर उभं नव्हतं. ते फायली, आकडे, डेडलाईन्स आणि अंमलबजावणीवर जास्त विश्वास ठेवत. सिंचन प्रकल्पांना गती, ऊर्जा पायाभूत सुविधांवर भर आणि बजेटमध्ये कठोर पण तेवढेच स्थिर निर्णय ही त्यांची ओळख. बारामती मॉडेल याचं त्यांचं जिवंत उदाहरण. शेती, उद्योग, शिक्षण आणि पायाभूत सुविधा यांचा समतोल विकास. ते जरी राष्ट्रवादीचे नेते असले तरीही ते सर्वांचे प्रिय होते. भाजप असो वा शिवसेना, सगळ्या पक्षात त्यांचा चाहता वर्ग होता. अजित पवार भाषण करायचे तेव्हा विरोधकही पोट धरून असायचे.
दादा हे जनतेचे नेते होते. त्यांचे जितके किस्से सांगावे तितके कमीच. अजित पवार हे केवळ प्रशासक नव्हते, तीक्ष्ण राजकीय रणनीतिकार होते. योग्य वेळी योग्य निर्णय घेणे, योग्य भूमिका घेणे आणि सत्तेचं गणित अचूक ओळखण्याची त्यांच्याकडे क्षमता होती. म्हणूनच महाराष्ट्राच्या राजकारणात ते कायम निर्णायक ठरले. प्रशासक, अर्थनियोजक, जलनियोजक, ऊर्जा धोरणकर्ता आणि राजकीय रणनीतिकार ही सगळी रूपं एकाच व्यक्तीत पाहायला मिळणं दुर्मिळ आहे. म्हणूनच अजित पवार हे महाराष्ट्रानं पाहिलेलं सर्वात बहुआयामी नेतृत्व म्हणून ओळखलं जातं.